दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी विक्रमगड तालुक्यातील मसे येथील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागते पिंजाळ नदीला टायर ट्यूबच्या प्रवास करावा लागतो विक्रमगड तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत असून पिंजाळ नदीला पूर आलाय त्यामुळे मसे येथील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी टायर ट्यूबचा वापर करावा लागतो याविषयी एका विद्यार्थ्यानं जीवघेण्या प्रवासाविषयी माहिती दिली म्हणजे नदीला पाणी कमी झालं ही नदी कुठली नदी ही आपली पिंजळ नदी पिंजळ नदी तुम्हाला तुम्हाला गावात म्हणजे मार्केटला जायचं असेल तर मग कसं जाता तुम्ही इकडं मग याच्यावर टुपीवर तिथून मग तुमचा रोजचा भाव आजार असतो रिशनी बिशनी आणायला असेल तर मग जातो जर जास्ती नदी असली तर मग आणायला मिळत जरा नदी कमी असली नंतर मग नाही मिळत काय तुमची मागणी असेल सरकारला काय तुम्हाला पूल बांधून द्यावा असं मागणी आहे का मागणी तर काय पोरांसाठी पाहिजे तसं तपून झाला असता व पोराला पण बरा असतं मसेगाव दुर्गम ठिकाणी असून येण्या जाण्यासाठी सुविधा नसल्यानं विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागतो याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची मागणी केली जाते